So guys, welcome back to my YouTube channel. आज हमारे गांव में खासदार Pratibha dhanorkar जी आने वाले हैं, तो अभी हम लोग है ना उनसे मिलने के लिए जा रहे हैं। आज Pandharkawada में उनकी मीटिंग रहने वाली है। कल नाना भाऊ पटोले जी Ghatanji में आए थे, तो वहाँ पे ना प्रचार सभा थी। अपने Jitu भाऊ Jitendra भाऊ मोघे जी चुनाव में खड़े हैं एमएलए के लिए। तो आज है ना Pratibha tai dhanorkar जी आए हैं, तो अभी हम लोग उनसे मिलने के लिए जा रहे हैं।
केळापूर Arni vidhan sabha मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय जितेंद्र Shivajirao moghe यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
कुठंतरी मार्केटमध्ये तो आपण माल नेणार आहोत आणि आपलं एक साधारण अपेक्षा आहे की हा माल आपण जेव्हा मार्केटमध्ये नेऊ तेव्हा त्याला एक रास्त भाव, आपल्या मेहनतीची किंमत, आपण जो मेहनत केली रात्र दिवस 6 महिने या पिकाला आपण जोपासलं, त्याला चांगला भाव भेटला पाहिजे, अशी आपली एक रास्त भावना आहे. इथं अनेक युवक मंडळी आहे, अनेक इथं पालक मंडळी आहे जे आपल्या मुलांना शिकवत आहे. त्यांची एक साधारण अपेक्षा आहे की आपले मुलं शिकतील, त्यांना नोकऱ्या लागतील, त्यांचं घर चालू होईल, त्यांचं लग्न होईल, या सर्व आपण स्वप्न पाहतो. पण या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये गेल्या 2.5 वर्षामध्ये नोकऱ्या नावाचा प्रकारच नाही, कोणत्याच प्रकारची भरती केल्याच गेली नाही आणि ज्या भरत्या झाल्या त्याच्यामध्येही घोटाळे झाले. जेव्हा सावित्रीबाई फुलेंनी महिलांची पहिली शाळा चालू करत होत्या तेव्हा त्यांना शेण मारलेला आहे, त्यांना दगड मारलेले आहे. याच विचारसरणीचे ते लोक आहे आणि म्हणून कोणत्या बहिणीसाठी नाही आणि कोणत्या आईसाठी नाही, हे कोणाचेच नाही, हे सर्व स्वतःसाठी आहे, स्वतःच्या स्वार्थासाठी आहे. हे आपण सर्वजणांनी लक्षात घेतलं पाहिजे. मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की महाविकास आघाडीने जो जाहीरनामा 2 दिवसा अगोदर प्रकाशित केलेला आहे, जर महाविकास आघाडीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आलं तर जे महालक्ष्मी योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला 3000 रुपये देण्यात येणार आहे, हे आपण सर्वजणांनी लक्षात घेतलं. मी आज आपल्या सर्वांसमोर एक उमेदवार म्हणून, महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून, काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून ही विधानसभा निवडणूक आपल्या सर्वांसमोर लढवत आहे. हे सर्व करत असताना मी या गेल्या मतदारसंघामध्ये माननीय मोघे साहेबांच्या नेतृत्वात, त्यांच्या मार्गदर्शनाखाली गेले 10 वर्ष या मतदारसंघामध्ये फिरत आहे, आपल्या सर्वांसोबत संपर्क साधत आहे. आपल्या ज्या समस्या आहे, मग आरोग्याच्या समस्या असो, बीडीओ ऑफिसच्या समस्या असो, तहसील ऑफिसच्या समस्या असो किंवा पीओ ऑफिसच्या समस्या असो, या सर्व सोडवण्याचा प्रयत्न सत्ता नसतानाही आम्ही 10 वर्षापासून करत आहे.
हेच होते ते केळापूर Arni vidhan sabha मतदारसंघाचे होऊ घातलेले महाविकास आघाडीचे उमेदवार जितेंद्र Shivajirao moghe यांचं 20 तारखेला जे वोटिंग आहे त्या वोटिंगमध्ये 1 नंबरचं बटन आपल्याला दाबायचं आहे. उमेदवार आहे 1 नंबर आणि वोटिंग सुद्धा आपल्याला करायचं आहे 1 नंबरवर. करणार? 1 नंबरवर करणार?
लोकसभेच्या निवडणुका झाल्या, आपण सगळ्यांनी माझ्यावरती, पक्षावरती, आदरणीय मोघे साहेबावरती विश्वास टाकत आम्ही बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचू शकलो नाही, कारण मतदारसंघ मोठा होता, 2800 गावं आणि 350 किलोमीटरचा हा मतदारसंघ होता. पण फक्त Pratibha dhanorkar या लोकसभेची उमेदवार नाही, तर प्रत्येक गावातला माणूस हा लोकसभेचा उमेदवार आहे या पद्धतीचा प्रचार प्रसार आपण सगळ्यांनी केला आणि 2,60,000 मताधिक्यानं मी या ठिकाणून निवडून गेली. पण आज निवडणुकीनंतर आल्यानंतर माझं कर्तव्य आहे की ज्या मतदारांनी मला निवडून पाठवलं, ज्यांच्या भरोशावर मी निवडून गेली, कुठलाही नेता, मग तो आमदार असो खासदार असो, हो स्वबळावर कधीही राजकारण करू शकत नाही, नेता बनू शकत नाही. त्याच्यासाठी कार्यकर्त्याची जनमताची फळी ही त्याला अत्यंत आवश्यक आहे. आणि तुमच्या सगळ्या मायबापाच्या प्रेमापोटी मी आज खासदार झाली, त्याच्यासाठी या पापड येथील समस्त बांधव आणि भगिनींचं मी मनापासून आभार व्यक्त करते की या देशाच्या सर्वोच्च सभागृहात आपण खासदार म्हणून मला निवडून पाठवलं. पण खासदार म्हणून निवडून पाठवून तुमची जबाबदारी संपली नाही, तर आता माझ्या या भावाला जोपर्यंत तुम्ही आमदार म्हणून निवडून पाठवणार नाही तोपर्यंत तुमची जबाबदारी पूर्ण होणार नाही. आणि लाडकी बहीण खासदार झाली, पण आता लाडका भाऊ आमदार होणं हे गरजेचं आहे. आणि तुमच्या सगळ्याची जबाबदारी आहे की प्रत्येक घराघरातून, गावागावातून, तुमच्या प्रत्येक ग्रामपंचायतीतून तुम्ही मतदान काढून ही जबाबदारी आपण सगळ्यांनी स्वीकारली पाहिजे. उद्धव ठाकरे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं. काम केल्यानंतर आपण बघितलं असेल की प्रत्येक माणसाच्या मनामनात घर करणारा जर का मुख्यमंत्री कोणी असेल तर आदरणीय उद्धवजी होते. शेतकऱ्याच्या पाठीमागं भक्कमपणे उभा राहणारा कोणता मुख्यमंत्री असेल तर आदरणीय उद्धवजी असेल. उद्धवजीच्या काळात 10-11 हजार रुपये भाव कापसाला होता, 7-8 हजार रुपये सोयाबीनला भाव होता. आणि आता आपण पाहिलं की एकनाथ शिंदे 2.5 वर्षापासून या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून काम करताय. 5.5 न 6 हजाराच्या वर कापसाले भाव गेला नाही आणि आता 3200 आणि 3300 रुपये विकलं तरी जिनिंगमध्ये कोणी सोयाबीन घ्यायला तयार नाही, अशी अवस्था शेतकऱ्यांची आहे. म्हणून माझी विनंती आहे की आपण ज्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये खऱ्या अर्थानं समाधानी होतो त्या बाजूने आपण भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे. केंद्रात आपण बघितलं की ज्या पद्धतीनं सत्तेचा दुरुपयोग हे सगळे भाजपवाले करत आहे, आता कुठंतरी हे थांबवलं पाहिजे. ज्या पद्धतीची लाट या लोकसभेत होती आणि सगळे मग ते महाविकास आघाडीचे असतील, घटक पक्षाचे, गावागावातून सगळे जनता जनार्दन उफडून निघाली होती की कुठंतरी काँग्रेसचे असतील, शिवसेनेचे असतील, राष्ट्रवादीचे लोक हे खासदार झाले पाहिजे, अशा पद्धतीची लाट लोकसभेत होती आणि तीच लाट कायम ठेवत आता विधानसभेतही आपल्याला महाविकास आघाडीचे जिथं जिथं काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, शिवसेनेचे असतील, प्रत्येक आमदार निवडून पाठवून आमचे अध्यक्ष आदरणीय मल्लिकार्जुन खरगे असतील, या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील किंवा राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार साहेब असतील, यांचे हात जर का खऱ्या अर्थानं मजबूत करायचे असतील तर आपण महाविकास आघाडीच्या आणि या ठिकाणाहून जे उमेदवार Jitu bhau moghe यांच्या पंजाच्या बाजूनं खंबीरपणे उभं राहणं हे अत्यंत गरजेचं आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालाला जर का हमी भाव तुम्ही दिला तर आम्हीच तुम्हाला 2000 रुपये महिन्याचे देऊ, 1500 रुपयाची गरज आम्हाला नाही. म्हणून आज प्रत्येक कुटुंबात बापाच्या खांद्याला खांदा लावून खाणारे दोन दोन तरुण ज्यांच्या हाताला रोजगार नाही. आपण बघितलं असेल या मतदारसंघात कुठल्या औद्योगिक कंपन्या नाही, MIDC नाही, कोणते पॉवर प्रोजेक्ट नाही. अशा वेळेस त्या तरुणाच्या समोर रोजगाराचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आज कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करायचा हा महिलांच्या समोर महागाई गगनाला भिडत आहे. तेलाचे भाव असतील, किराणाचे भाव असतील, 1000 रुपयाचा किराणा घेतला तर दर थैला भरून येत नाही. अशा परिस्थितीत आज कुटुंब कसं चालवायचं तो सगळ्यात मोठा प्रश्न हा कुटुंब प्रमुखाच्या समोर आहे. अशा वेळेस जर का कुटुंब चालवू शकत नसेल, बरोबरची पोरगी लग्नाची असेल, घरात आजारी आई वडील असेल तर आत्महत्या केल्याशिवाय दुसरा पर्याय हा शेतकऱ्यासमोर नाही. म्हणून तुमच्या बाजूने खंबीरपणे उभं राहणारं स्थिर सरकार जर का तुम्हाला द्यायचं असेल तर महाविकास आघाडी शिवाय दुसरा पर्याय आपल्याला नाही. अनेक उमेदवार या ठिकाणी येतात, आता जे भाजपाचे उमेदवार आहे तुम्हाला माहीत असेल, त्यांचे रोज आपण कपडे जसे बदलतो तशा पद्धतीचे पक्ष त्यांनी बदलवले. जुने जे भाजपाचे आमदार होते त्यांनी 5 वर्षात काही केलं नाही. मिशाईले आटा मारल्याशिवाय दुसरा एक धंदा त्यांना नव्हता. मतदारसंघातला कुठला विकास नाही, कोणाच्या संपर्कात नाही. पण आता आपण पाहिलं पाहिजे की अनेक उमेदवार तुमच्याकडे येईल, अनेक खोटे आश्वासनं तुम्हाला देईल. पावसाळ्यात निघलेल्या बेटकासारखे हे फक्त 4 महिने सगळे उमेदवार येतात. मग 4.5 वर्ष खऱ्या अर्थानं जनतेच्या सेवेत जो माणूस राहील त्याचा विचार आपण या ठिकाणी केला पाहिजे. जितूभाऊ 100% निवडून येणारा कॅन्डिडेट या ठिकाणी आहे. या विजयाच्या जल्लोषात आपण सामील होऊन आपण सगळेजण या ऐतिहासिक विजयाचे साक्षीदार व्हावं अशी कळकळीची विनंती आपल्या सगळ्यांना करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
थोड़ी देर पहले हमारा प्रोग्राम है ना पापड़ में था. अभी हम लोग है ना Ghatanji आए. यहाँ पे ना कांग्रेस का कार्यालय है, यहाँ पे भेंट देने के लिए खासदार मैडम आई है. तो चलिए अभी कार्यालय की तरफ चलते हैं.
राष्ट्रवादी, शिवसेना आणि काँग्रेस हे तीनच पक्ष असायचे. आज आम्ही सर्व सोबत आहोत, त्यामुळे निश्चित विजय जितेंद्र मोघेचा होणार आहे, यात तीळ मात्र शंका नाही. परंतु आपण गाफील राहता कामा नये. 20 तारीख अतिशय महत्वाची आहे. कापसाचा विषय आहे, सोयाबीनचा विषय आहे, हे ग्रामीण भागामध्ये आपण सांगितलं पाहिजे. मेहनत घ्या आणि आपण यावेळेस कधी नव्हे तेवढा विक्रमी मतांनी Jitendra moghe यांना निवडून द्या एवढं आवाहन करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रत्येक बेरोजगार युवकाला 4000 रुपये देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे कुटुंब आरोग्य कार्ड अंतर्गत अनेक वेळेस आपल्या घरामध्ये ऑपरेशन किंवा इतर हॉस्पिटलचे काम पडतात, तर 25 लाखापर्यंत आपल्याला त्या कुटुंब कार्डच्या माध्यमातून महाविकास आघाडी जर सरकार आली तर आपल्याला आपल्या परिवाराला ती मदत भेटणार आहे.